आज गुरुवार आहे, महालक्ष्मीचा उपवास सगळ्यांनी केलाच असेल, तर त्याबरोबरच आज स्वामी महाराजांचा वार आहे, त्याच्यामुळे आपली नित्याची सेवा, स्वामी चरित्र सगळं आलंच. त्यामुळे मी लवकर लवकर आवरून घेतलेलं आहे आणि देवपूजा माझी झालेली आहे. मी आता उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घेणार आहे आणि त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजेची मांडणी करून मी पूजा आता सकाळीच करून घेणार आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करण्यासाठी मी एका डिशमध्ये थोडी हळद घेतली आहे आणि त्यामध्ये मी आता गोमूत्र टाकणार आहे. हे बघा, तुम्हाला अशा पद्धतीचं गाईचं शुद्ध गोमूत्र भेटून जाईल, कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये भेटेल, नाहीतर स्वामी महाराजांच्या एखादं मठ असेल तुमच्या घराजवळ तिथे देखील हे गोमूत्र भेट. हे बघा, अशा पद्धतीने मी हळद घेतली आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि याचं असं पातळ असं मिश्रण बनवून घेणार आहे. एका स्वच्छ कापडाने आधी उंबरठा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने टाकू शकता तुम्ही. आता मग मोबाईल हातात पकडला त्यामुळे मी असं टाकते. अशा पद्धतीने ते हळदीचं पाणी आपल्याला उंबरठ्यावर टाकून ते सर्वकडे पसरून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडे स्प्रेड करून घेतलेलं आहे. यानंतर मी उंबरठ्याची पूजा करून घेणार आहे. माता लक्ष्मीला मी आमंत्रण देणार आहे. यानंतर आपल्याला पाच ठिकाणी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता हा माझा मुख्य दरवाजा आहे आणि सगळ्यात प्रथम आपल्याला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. मी दरवाजा पुसून घेते आहे स्वच्छ. होतं ते मी पुसून टाकलेलं आहे आणि आता मी नवीन स्वस्तिक दरवाजावर काढणार आहे.
अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यावर त्याच्या बाजूला दोन रेषा द्यायला कधीही विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने स्वस्तिक काढून झालेलं आहे. उंबरठ्याची देखील पूजा करून झाली आहे. दुसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या किचन ओटा जो आपला आहे त्या किचन ओट्याच्या भिंतीवर, पूर्वेला पूर्वेच्या भिंतीवर आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. मैत्रिणींनो, तिसरं स्वस्तिक आपल्याला आपल्या तिजोरीच्या जागी काढायचं आहे. जिथं आपण तिजोरी आपलं जे कपाट आहे त्या कपाटाच्या दरवाजावर, त्या खात्यावर कुठेही तुम्ही ते स्वस्तिक काढलं तरी चालेल. त्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी दाखवत नाही. आता हे माझं देवघर आहे आणि त्याच्यासमोरच मी पूजा मांडणी करणार आहे. तर ज्या ठिकाणी आपल्याला पाट मांडायचा आहे ती जागा मी स्वच्छ झाडून पुसून घेतली आहे, गोमूत्राने स्वच्छ केलेली आहे. आणि जिथं मी पाट मांडणार, चौरंग मांडणार आहे त्या चौरंगाच्या खाली तर इथं मी पूजा मांडणार आहे म्हणून मी इथं आता स्वस्तिक काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने स्वस्तिक काढून झालेलं आहे. त्यावर मी आता चौरंग ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने चौरंग मांडून घेतलेला आहे. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला टाकायचं आहे. स्वच्छ वस्त्र असायला पाहिजे. त्यानंतर त्यावर तांदळाची अशी लहानशी रास करून घ्यायची आहे.
त्यावर पाणी भरलेला तांब्याचा कलश स्थापन करायचा आहे. त्या कलशाला मला असे सुंदर वस्त्र मिळालेत, तर ते वस्त्र मी घालून घेतलं आहे आधीच, कारण की पाणी टाकल्यानंतर ते सांडायची भीती असते. त्यानंतर कलशाला पाच कुंकवाचे बोटं लावून घ्यायचेत. थोडा कुंकू आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि कलशाला पाच ठिकाणी ते बोटं लावून घ्यायचेत कुंकवाचे. त्यानंतर कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी वाहून घ्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं देखील आपल्याला कलशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाच प्रकारच्या पाच झाडांची पानं आपल्याला या कलशाला लावायची आहेत. जर तुम्हाला पाच प्रकारची झाडांची पानं नाही मिळाली तर तुम्ही त्याऐवजी विळ्याची पानं देखील ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला ही पानं मांडून घ्यायची आहेत आणि त्यावर आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, बाजारात असे मुखवटे आलेत बघा विकायला. जर ज्यांची इच्छा असेल त्यांनी देवीला असं सजवायचं आहे. नाहीच शक्य झालं तर श्रीफळावर फक्त आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आपण नेहमीच बघत असतो श्रीफळावर स्वस्तिक काढलेलं, तर स्वस्त स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि तसंच श्रीफळ इथं ठेवलं तरी चालणार आहे. मी दोन मिनटं फक्त हे लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने श्रीफळाला मी तो मुखवटा लावून घेतला आहे. त्यानंतर देवीला चुनरी अर्पण केली आहे आणि ही शेवंतीच्या फुलांची माळ देखील मी अशी लावून घेते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती. आपल्या घरात जे असेल ते आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. माझ्याकडे फोटो पण आहे, मूर्ती पण आहे, तर मी दोघंही ठेवणार आहे. तर बघा, मी माता लक्ष्मीचा फोटो माझ्याकडे होता तो ठेवून घेतला आहे. त्यानंतर ही माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती ठेवली आहे. त्या बाजूला माझ्याकडे गजलक्ष्मी आहेत, त्या मी घेतल्या आहेत पूजेमध्ये. तसंच माता लक्ष्मी जशी धन देवता आहे, जिच्यामुळे आपल्याला धन मिळते, त्याप्रमाणेच माता अन्नपूर्णा ही धनधान्यांची देवी आहे, तिची देखील आपण या पूजेमध्ये मांडणी करणार आहोत. त्यानंतर आपल्याकडे श्रीयंत्र असेल, ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनी आवर्जून श्रीयंत्र देखील हे पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर ही कमळगठ्ठ्याची माळ आहे, ही देखील पूजेमध्ये आपण श्रीयंत्रावर ठेवलेली असते, ती माळ देखील आपण ठेवायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने मांडणी झाली आहे, देवीची सजावट झाली आहे. त्यानंतर माता लक्ष्मी, अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली, श्रीयंत्र ठेवलं आहे, कमळगठ्ठ्याची माळ ठेवली, हे पंचखाद्याचा नैवेद्य ठेवला आहे. त्यानंतर पाच फळांचा नैवेद्य ठेवला आहे आणि साखरेचा प्रसाद ठेवला आहे, कारण की अजून दूध आलेलं नाही आहेत, तर ताजा दुधाचा नैवेद्य, दूध साखरेचा नैवेद्य सकाळी ठेवायचा होता आपल्याला. आणि त्यानंतर आपण संध्याकाळी मात्र खिरीचा प्रसाद, गोडाधोडाचं जेवण बनवायचं आहे, तो नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करून संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता याच्यानंतर मी संकल्प सोडून घेते. संकल्प सोडून झाल्यानंतर कहाणी वाचायची आहे आणि कहाणी वाचून झाल्यानंतर आरती करून आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. त्यानंतर दुपारच्या वेळेस शक्य असल्यास आपल्याला श्रीसूक्त वाचायचं आहे. त्यानंतर देवीचा मंत्र एक माळ, नवार्णव मंत्र एक माळ, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, अकरा माळ जेवढे शक्य होतील तेवढ्या वेळ. श्रीसुक्ताचं आपल्याला कुंकुमार्चन करता आलं श्रीयंत्रावर किंवा देवीचं टाक असेल तुमच्याकडे तर देवीच्या टाकावर करा किंवा महालक्ष्मीच्या फोटोसमोर करा, चालतं. तर आजच्या पुरती एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी कहाणी वाचून घेते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमच्या मैत्रिणींना व्हिडिओ पाठवायला विसरू नका. काही चुकलं असल्यास स्वामी महाराज क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ.